नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पाणथळ प्रदेशांची सध्याची वर्तमानमध्ये एकूण संख्या किती झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी एकोणनव्वद. अगोदर किती होते तर पंच्याऐंशी होते. लेटेस्ट या ठिकाणी चार ॲड झालेले आहेत, चार जणांचा या ठिकाणी समावेश झालेले आहेत. हे जे काही नवीन चार आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा माहिती घेऊया. सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. जागतिक पाणथळ दिवस कधी असतो तर दरवर्षी दोन फेब्रुवारीला. दोन हजार पंचवीस ची थीम काय आहे तर लिहून घ्या, आमच्या भविष्यासाठी पाणथळ जागा संरक्षित करा. ठीक आहे, आता अगोदर पंच्याऐंशी होते, नवीन चार ॲड झाले आणि टोटल एकोणनव्वद झाले. हे जे काही नवीन चार आहेत हे कोणकोणते आहेत तर लिहून घ्या. सक्कर कोट्टई पक्षी अभयारण्य तमिळनाडूमध्ये आहे. दुसरं आहे तेथरगल पक्षी अभयारण्य, हे देखील तमिळनाडूमध्ये आहे. तिसरं आहे खेचोपल्ली वेटलँड, हे सिक्कीममध्ये आहे. आणि चौथा आहे उधवा तलाव, हे झारखंडमध्ये आहे. सिक्कीममधील हे पहिलं पाणथळ स्थळ आहे आणि झारखंडमधील देखील हे पहिलं या ठिकाणी पाणथळ स्थळ आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये एकूण किती पाणथळ स्थळे आहेत तर तीन आहेत. कोणकोणते? लोणार सरोवर, नांदूर मधमेश्वर आणि ठाणे खाडी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे लिहून घ्या. पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस कोणत्या संघाने जिंकलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ररह बंगाल टायगर्स. सिंपल गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, बी टी बंगाल टायगर्स यांनी या ठिकाणी पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीस ची जी काही विजेतेपद आहे ते या ठिकाणी या संघाने जिंकलेलं आहे, विजेतेपद पटकावलेलं आहे. पर्याय क्रमांक डी ररह बंगाल टायगर्स यांनी या ठिकाणी हैदराबाद तुफान यांचा पराभव करत हे विजेतेपद पटकावलेलं आहे. पहिलाच प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. तर लगेच लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकल्या त्याच्यावरती एकदा आपण रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. पन्नासाव्या राष्ट्रीय ज्युनियर कबड्डीमध्ये सुवर्णपदक हरियाणाने जिंकलं. इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचं विजेतेपद व्हिक्टर एक्सेल्सन यांनी जिंकलं. इंडिया ओपन बॅडमिंटन दोन हजार पंचवीसमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद अन से यंग दक्षिण कोरियाच्या या ठिकाणी खेळाडू आहेत त्यांनी जिंकलं.
पहिला खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीस पुरुष आणि महिला दोघांचं या ठिकाणी भारताने विजेतेपद जिंकलं. विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस कर्नाटकने जिंकली. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस मधील पुरुष एकलचं विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस मधील महिला एकलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर नाईन्टीन महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस जिंकलं भारताने आणि पुरुष हॉकी इंडिया लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद जिंकलं ररह बंगाल टायगर्स यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक कर्करोग दिवस ज्याला आपण बोलतो वर्ल्ड कॅन्सर डे दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्या दिवशी चार फेब्रुवारीला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी जागतिक कर्करोग दिवस म्हणजेच वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून आपण साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे तर लिहून घ्या, United by unique. United by unique अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. या ठिकाणी जागतिक कर्करोग दिवसाची ही जी काही थीम आहे ती दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तावीस पर्यंत हीच असणार आहे. ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, बिमकॉइन हे डिजिटल चलन अलीकडेच कोणी सुरू केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी बिमटेक. पहा गडबडीत या ठिकाणी बिमस्टेकला क्लिक करायचं नाहीये. BIMTech B I M T E C H यांनी या ठिकाणी Bimcoin B I M C O I N हे नावाचं जे काही डिजिटल चलन आहे ते या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तुम्हाला लक्षात घ्यायला पाहिजे दोन गोष्टी. बिमटेकचा फुल फॉर्म काय आहे तर लिहून घ्या, Birla Institute of Management Technology अशा प्रकारे याचा फुल फॉर्म आहे, जे केवळ बिमटेकच्या इकोसिस्टमसाठी डिझाईन करण्यात आलं आहे, जे बिर्लाच्या कॅम्पसमध्ये सुरक्षित, पारदर्शक आणि प्रभावी व्यवहार प्रणाली स्थापित करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं आहे. या उपक्रमामुळे बिमटेक हे तंत्रज्ञान स्वीकारणारी भारतातील पहिली बिझनेस स्कूल या ठिकाणी ही बनलेली आहे. तर बिमटेक यांनी या ठिकाणी बिमकॉइन नावाचं डिजिटल चलन सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाकुंभ दरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीची चौकशी करण्यासाठी उत्तर प्रदेश राज्य सरकारने स्थापन केलेल्या न्यायिक आयोगाचे प्रमुख कोण असणार आहे? तर पर्याय क्रमांक ए हर्ष कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? हर्ष कुमार असं त्यांचं नाव आहे. हे जे काही न्यायिक आयोग आहे याचे जे काही प्रमुख आहेत एच के हर्ष कुमार यांचं या ठिकाणी काय असणार आहे काम, तर लिहून घ्या. आयोग हे जे काही आयोग आहे ते काय करणार आहे तर चेंगराचेंगरीचे कारणे आणि परिस्थिती तपासेल, तसेच भविष्यामध्ये अशा घटना टाळण्यासाठी उपाययोजनांची शिफारस करेल. आणि एक पॉईंट लिहून घ्या, आयोगाला एका महिन्याच्या आत उत्तर प्रदेश सरकारला अहवाल सादर करायचा आहे, ही देखील गोष्ट महत्त्वाची आहे. तर महाकुंभ दरम्यान झालेल्या या चेंगराचेंगरीच्या चौकशी करण्यासाठी युपीने स्थापन केलेल्या न्यायिक आयोगाचे प्रमुख बनलेले आहेत हर्ष कुमार. युपी ज्या राज्याची स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला झाली, मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, नवव्या क्रमांकाच्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस मध्ये टिंबटिंब सदस्यीय भारतीय तुकडी सहभागी होण्यासाठी सरकारने मान्यता दिलेली आहे. तर पर्याय क्रमांक डी जवळपास या ठिकाणी अठ्ठ्याऐंशी जणांची सदस्यीय भारतीय तुकडी सहभागी होण्यासाठी सरकारने मान्यता दिलेली आहे. लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला, हे जे काय नवव्या क्रमांकाचं आशियाई हिवाळी खेळ होणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये ते चीनमधील हार्बिन या ठिकाणी आयोजित केलं जाणार आहे. दुसरा पॉईंट, भारतातील हिवाळी खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी ऐतिहासिक पाऊल म्हणून नवव्या आशियाई हिवाळी खेळ दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय दलाचा सहभाग असणार आहे. सरकारने अठ्ठ्याऐंशी सदस्यीय भारतीय तुकडींच्या सहभागास मान्यता दिली आहे, ज्याच्यामध्ये एकोणसाठ खेळाडू आहेत आणि एकोणतीस संघ अधिकारी आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं जो काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलेलं आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पृथ्वीराज मोहोळ यांनी या ठिकाणी सदुसष्टाव्या क्रमांकाचं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये झालेली, जे की अहिल्यानगर या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, त्याचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. हे जे काही सदुसष्टावं महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली त्याचे विजेतेपद यांनी जिंकलं पृथ्वीराज मोहोळ यांनी आणि उपविजेतेपद या ठिकाणी महेंद्र गायकवाड यांनी जिंकलं. हे झालं सदुसष्टाव्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेबद्दल. सहासष्टावी कोण जिंकली तर सिकंदर शेख यांनी आणि पासष्टावी कोण जिंकली तर शिवराज राक्षे यांनी. या देखील गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. जर तुम्हाला असं विचारलं महाराष्ट्र केसरीचा प्रथम विजेता कोण आहे तर एकोणीसशे एकसष्ट मध्ये दिनकर पाटील, जे की सांगली जिल्ह्याला या ठिकाणी संबंधित आहेत. जर तुम्हाला असं विचारलं सर्वाधिक तीन वेळेस महाराष्ट्र केसरी कोण कोण ठरला आहे तर दोघं जण आहेत. एक नंबरला आहेत विजय चौधरी दोन हजार चौदा, दोन हजार पंधरा आणि दोन हजार सोळा सलग या ठिकाणी त्यांनी तीन वेळा महाराष्ट्र केसरी या ठिकाणी जिंकलेला आहे. आणि दोन नंबरचे या ठिकाणी पैलवान आहेत नरसिंह यादव दोन हजार अकरा, दोन हजार बारा आणि दोन हजार तेराला सलग त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र केसरी जिंकलेला आहे. या सर्व प्रश्नांच्या व्यतिरिक्त अजून प्रश्न एक विचारला जाऊ शकेल, पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर प्रतीक्षा बागडी असं त्यांचं नाव आहे. हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी पुरस्काराच्या बाबतीमध्ये विचारलं तर बाकीचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पुरस्कार या ठिकाणी सादर करण्यात आले, त्याचे जे काही विजेतेपद किंवा त्याचे जे काही सन्मानित करण्यात आलेले व्यक्ती आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. कलाम रत्न पुरस्कार नीरजा चौधरी यांना, कृषक उत्थान पुरस्कार डॉक्टर फिरोज हुसेन यांना, किसान पुरस्कार प्रीतम सिंग यांना, पहिला निळूभाऊ फुले कलाकार कार्यकर्ता पुरस्कार किरण माने यांना, पद्मपाणी जीवनगौरव पुरस्कार सई परांजपे यांना, कवितेसाठी गंगाधर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार तेवीस प्रतिभा सप्तती यांना, गेट्स केम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज दोन हजार पंचवीस उर्वशी सिन्हा यांना, पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना आणि सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीस पृथ्वीराज मोहोळ यांना. पाहूया पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह इंटरनॅशनल डेव्हलपमेंट वीक हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन ते आठ फेब्रुवारी या दरम्यान या ठिकाणी जो काही आंतरराष्ट्रीय विकास सप्ताह आहे, इंटरनॅशनल डेव्हलपमेंट वीक जो काय आहे तो या ठिकाणी सेलिब्रेट केला जात असतो. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने भारतीय सेक्युरिटीज मार्केटचा वारसा जपण्यासाठी धरोहर नावाचं या ठिकाणी इनिशिएटिव्ह लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, सेबीने या ठिकाणी भारतीय सेक्युरिटीज मार्केटचा वारसा जपण्यासाठी धरोहर लॉन्च केलेला आहे. हे जे काय धरोहर इनिशिएटिव्ह आहे याचा उद्देश काय असणार आहे? तर लिहून घ्या, विविध भागधारकांमध्ये अधिक जागरूकता आणि समज वाढवताना सेक्युरिटीज मार्केटची उत्क्रांती जतन करणे आणि त्याचे प्रदर्शन करणे हे याच्या मागचं मेन उद्दिष्ट असणार आहे. कोणी लॉन्च केलं आहे? सेबीने. तर सेबीबद्दल रिव्हिजन टाकूया. सेबीचा फुल फॉर्म आहे Securities and Exchange Board of India, भारतीय सुरक्षा आणि विनिमय मंडळ असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली बारा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला. अध्यक्ष आहेत माधवी पुरी बुच आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, नुकतेच हातमाग संमेलन मंथनचे उद्घाटन कोणी केलेले आहे? पर्याय क्रमांक डी, गिरिराज सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी हातमाग संमेलन मंथनचे उद्घाटन केलेले आहे. हे जे काही गिरिराज सिंग आहेत हे कोण आहेत? तर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री आहेत. म्हणजेच या ठिकाणी युनियन गव्हर्नमेंटमध्ये टेक्स्टाईल मिनिस्टर म्हणून ते काम करत आहेत. मला कमेंट करून सांगा, हे जे काय आपलं युनियन गव्हर्नमेंट आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ आहे, याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे. आणि काल रात्री साडेसात वाजता या ठिकाणी जे काय बजेट दोन हजार पंचवीस आहे याच्यावरील व्हिडिओ टाकलेला आहे साडेसात वाजता, तो अवश्य तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करा. पाहूया पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संस्थेने स्वरेल नावाचं सुपर ॲप या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी, त्या ॲपवरूनच तुम्हाला लक्षात आलं पाहिजे भारतीय रेल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अखंड प्रवासासाठी स्वरेल सुपर ॲप या ठिकाणी लॉन्च केलेला आहे.
जनतेला सर्वसमावेशक रेल्वे सेवा ऑफर करणारा हा वन स्टॉप प्लॅटफॉर्म असणार आहे. सेंट्रल फॉर रेल्वे इन्फॉर्मेशन सिस्टमने हे डेव्हलप केलेलं आहे. या ठिकाणी भारतीय रेल्वेने हे विकसित केलेलं आहे. भारतीय रेल्वेबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. रेल्वेची स्थापना झाली सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्नला. रेल्वे बोर्डाची स्थापना झाली मार्च एकोणीसशे पाचला. रेल्वे मंत्र्यांचं नाव आहे अश्विनी वैष्णव. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष आहेत वर्तमानमधील सतीश कुमार. मुख्य कार्यकारी अधिकारी देखील तेच आहेत सतीश कुमार. संपूर्ण झोन अठरा आहेत आणि भारतीय रेल्वेचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, आर्थिक सर्वेक्षण इकॉनॉमिक सर्वे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कोणत्या क्षेत्राला ओल्ड वॉर हॉर्स असे संबोधण्यात आलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी सेवा क्षेत्र, म्हणजेच या ठिकाणी काय म्हणता येईल सर्व्हिस सेक्टर. आर्थिक सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये या सेवा क्षेत्राला ओल्ड वॉर हॉर्स असे संबोधण्यात आलं. गेल्या दशकामध्ये सेवा क्षेत्राची वाढ प्रत्येकी वर्षी सहा टक्क्याच्या वर या ठिकाणी आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लोसर नावाचा एक फेस्टिवल असतो, महोत्सव असतो, तो कोणत्या ठिकाणी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए लद्दाख या ठिकाणी आणि पर्याय क्रमांक बी अरुणाचल प्रदेश या ठिकाणी. या दोन ठिकाणी लोसर महोत्सव या ठिकाणी साजरा केला जात असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. लोसर ज्याला तिबेटी नववर्ष या देखील नावाने ओळखलं जातं, हा तिबेटियन बौद्ध धर्मामध्ये वर्षाची सुरुवात करणारा सण आहे. तो भारत, नेपाळ, तिबेट, भूतान आणि सिक्कीममध्ये देखील या ठिकाणी साजरा केला जात असतो. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी जागतिक पाणथळ दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी की तीन फेब्रुवारी? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.